बदलापूरच्या शनीनगर परिसरात नागरिकांची आभा कार्ड नोंदणी आणि आधार कार्ड दुरुस्ती शिबिर राबवण्यात आलंय. माजी नगरसेवक शरद तेली यांच्या माध्यमातून हे शिबिर आयोजित करण्यात आलंय. आधी केवळ 3 दिवस हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं, मात्र नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता अजून 3 दिवस या शिबिराचा कालावधी वाढवण्यात आलाय. आतापर्यंत या शिबिरात 1000हून अधिक नागरिकांनी आभा कार्ड आणि आधार कार्डमध्ये दुरुस्ती करून घेतली आहे. शनीनगरमधील माजी नगरसेवक शरद तेली यांच्या जनसंपर्क कार्यालयात 22 फेब्रुवारीपर्यंत हे शिबिर सुरू असणार आहे. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन माजी नगरसेवक शरद तेली यांनी केलंय.
आज या माझ्या विभागामध्ये वॉर्ड क्रमांक 6, 7, 8मध्ये माझ्या नगरसेवक शरद तेली संपर्क कार्यालयामध्ये या ठिकाणी आम्ही आभा कार्ड आणि आधार कार्डचं दोन्हीचं शिबिर आयोजित केलं आहे. खरं म्हणजे आधार कार्डच्या बाबतीत बोलायचं झालं तर अनेक जणांना त्यामध्ये दुरुस्त्या करायच्या आहेत, पत्ता बदली करायचा असतो, त्यांचं जन्मतारीख चुकलेली असते, काहींचं फोटो बदली करायचा असतो. ह्या सर्व सुविधा या ठिकाणी आधार कार्डच्या बाबतीत आम्ही करून दिलेल्या आहेत. भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आयुष्यमान भारत ही जी संकल्पना आहे, आयुष्यमान भारत कार्ड, त्याचं देखील शिबिर आम्ही या ठिकाणी लावलेलं आहे, जेणेकरून येणाऱ्या काही दिवसामध्ये जो काही आरोग्याचा 5 लाख रुपयाचा जो काही विमा, आरोग्य विमा म्हणता येईल, अशा प्रकारचा लाभ नागरिकांना होईल. आणि या दोन्ही शिबिराला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे. 2 दिवसाचे शिबिर आहे, काल आणि आज, तरी पण या शिबिराला जवळजवळ एक 600 ते 700 नागरिकांनी या ठिकाणी 2 दिवसामध्ये या शिबिराचा लाभ घेतला आहे. आणि अजून देखील हे शिबिर असंच चालू आहे. कदाचित आम्ही आधार कार्डसाठी एक दिवसाचं शिबिर वाढवण्याचा देखील या ठिकाणी निश्चय केलेला आहे.